सांडग्याच्या भाजीसाठी आधी तेलामध्ये आपण सांडगे चांगले तळून काढायचे. कढईत मी इथे तेल तापत ठेवलं आहे. सांडग्यांची रेसिपी मी आधी तुम्हाला दाखवलेलीच आहे. आणि जर पहिल्यांदा चॅनल बघत असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला ह्या अशा साध्या सोप्या आणि महत्त्वाच्या रेसिपीजचे व्हिडिओ तुम्हाला येत राहतील. सांडगे चांगले खरपूस तळून घ्यायचे आहेत आपल्याला तेलामध्ये. हे चवळीचे सांडगे बनवले होते मी. नेक्स्ट मिक्स डाळीचे पण सांडगे बनवणार आहे, तो व्हिडिओसुद्धा नक्की बघा. हे बघा, छान कलर बदललेला आहे. तळल्यामुळे काय होतं, भाजीत टाकल्यानंतर ते सुट्टे होत नाहीत पिठासारखे, अख्खेच्या अख्खेच राहतात. आता हे एका डिशवर काढून घेऊया. आता ह्याच्यातच आपण लसूण टाकायचे, हिंग, दोन ओल्या मिरच्या, जिरं, हळद, लाल तिखट दोन चमचे, धणे जिरं पावडर एक ते दीड चमचा आणि थोडासा गरम मसाला. त्याच्यातच आपल्याला टोमॅटो टाकायचा आहे. एक मोठा टोमॅटो मी चिरलेला आहे.
त्याच्यात हे मी कांद्याची पात एक जुडी, तुम्ही साधा कांदा पण वापरू शकता रोजच्या जेवणातला, पण कांद्याच्या पातीत जर तुम्ही ह्या वड्या बनवल्या तर खूपच छान चव येते. सगळं व्यवस्थित मिक्स करून आता आपण ह्या तळलेल्या वड्या ह्याच्यात टाकून गॅस बारीक करून आपल्याला हे शिजत ठेवायचं आहे. कमीत कमी दहा मिनटं आपल्याला असंच शिजत ठेवायचं आहे. दहा मिनटं झालेली आहे, आता आपण चेक करूया. हे बघा, वड्या अगदी भाजीमध्ये शिजलेल्या आहेत, पण तरीसुद्धा अख्ख्याच्या अख्ख्याच आहेत. त्याचा चुरा होऊन त्या हे नाही झाल्या आहेत, पिठासारख्या पिठूळ नाही झाल्या आहेत. त्यामुळे आधी तळल्या तळल्या की हे आपल्याला त्याचा कन्सिस्टन्सी मिळते भाजीची चांगली आणि वड्या पण अख्ख्याच्या अख्ख्या खायला मिळतात. आता आपण मीठ टाकूया याच्यामध्ये आणि वड्यांमध्ये आधी मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे देतानेच मीठ टाकायचं आहे, नाहीतर भाजी तुमची खारट होईल. अगदी खमंग वास सुटलेला आहे मस्त. आता परत थोडंसं झाकण ठेवून त्याला परत दोन ते तीन मिनटं आपल्याला मुरू द्यायचं आहे मीठ संपूर्ण भाजीत. दोन मिनटं झालेली आहे. बघा, मिठाला पण थोडं पाणी सुटलं होतं, त्यामुळे भाजी अगदी चांगली एकजीव झालेली आहे. तर गॅस बंद करून छान आता ही आपण भाकरीबरोबर खाऊया. अगदी सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. आणि आधी चवळीचे सांडगे बनवा, आपल्या चॅनलवर ऑलरेडी अपलोड केलेली आहे रेसिपी. आणि सोप्या रेसिपीसाठी राजीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच मस्त खा, स्वस्त राहा. धन्यवाद.